नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे शशिकला आता खूपच भडकली असते, तेव्हा ती जीजीला म्हणू लागते, जाऊबाई तुमच्या या लाडक्या अवदसेने मला घराबाहेर काढले ना, नाही तुम्हा सगळ्यांना या तुमच्या लाडक्या अवदसेच्या तिरडीच्या घुगऱ्या खाऊ घातल्या ना तर नावाची शशिकला नाही. आता जीजीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला लगेच निघ इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाणार आहे आणि पुन्हा त्याच दिवशी घरात येईल ज्या दिवशी या घरात मला माझा मान सन्मान परत भेटेल. आणि हो, तोपर्यंत या शशिकलाचं हेच रूप असेल, तोपर्यंत ही शशिकला तिचे केस कधीही बांधणार नाही, असंच फिरणार आहे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, या घरात यायची स्वप्न बघते, ही सगळी स्वप्न बघणं बंद कर, कारण तो दिवस कधीच येणार नाही, आम्ही तुला कधीच आमच्या घरात घेणार नाही, चल निघ. असे म्हणून आता लगेच जीजी शशिकलाचा हात पकडते आणि लगेच तिला आता लोटून देते. त्याच वेळेस तिकडनं जय घोरपडे येतो आणि पटकन शशिकलाला पकडतो. शशिकला मात्र खूपच रागाने जीजीकडे बघत असते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया मंजिरी चला सगळे आतमध्ये. आता लगेच सगळेजण आतमध्ये जातात. जीजी आता दरवाजा लावणार, ते शशिकला आता समोर येऊन उभी राहते आणि रागाने जीजीकडे बघू लागते. जीजीने आता शशिकलाच्या तोंडावरती दरवाजा बंद केलेला असतो. इकडे शशिकला मात्र पिसाळ्यासारखी झालेली असते. त्याच वेळेस आता आतमध्ये येताच लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी माझं चुकलंच ना, मी असं नव्हतं करायला पाहिजे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया अरे एक काम तर राहिलं आपलं, हिला घराबाहेर काढायचं होतं ना, शशिकलाबरोबर हीही गेली असती बाहेर. तसं हिला या शशिकलाचं बोलणं फारच पटतं ना, आपण जे सांगतो ते हिच्या डोक्यातच घुसत नाही. बरं झालं शेवटी का होईना माझ्या लक्षात आलो. राया जा पटकन दरवाजा उघड, हिला जायचं असेल तर ही जाऊ शकते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाद झालं मंजिरी, आम्हाला आता तुझं काही ऐकायचं नाही. अगं तुला तुझ्या स्वतःचं काही डोकं आहे की नाही? अगं का त्या शशिकलाचं ऐकते आणि का एवढं मनाला लावून घेते? तुला तुझं कळत नाही का? तू आता लहान आहेस का? हे बघ मंजिरी, काही कळो न कळो पण मला मात्र एवढं कळलंय, तू माझ्या मुलाला खूप त्रास दिलाय, मानसिक त्रास दिलाय माझ्या रायाला. त्यामुळे बाद झालं मंजिरी, आता इथून पुढे मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज माझ्या मुलाला देणारा त्रास बंद कर, थांबव हे सगळं मंजिरी. आता माझा मुलगा खचलाय गं, तो या सगळ्यातनं नाही निघू शकत बाहेर लवकर, त्यामुळे प्लीज हे सगळं थांबव आणि त्याला त्रास देणं बंद कर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागतं, अगं जीजी काय बोलते तू, माझं ऐक ना जीजी. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मंजिरी जीजी अगदी बरोबर बोलते. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, राया काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच मंजिरी आता रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मी जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे आणि जीजीचंही म्हणणं मला पटतंय, त्यामुळे प्लीज मंजिरी इथून पुढे हा सगळा खेळ थांबव. मला ना तुझं प्रेम हवंय ना काही हवंय. हे बघ, इथून पुढे मला माझं आयुष्य सुखाने जगू दे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, जे तू ऐकते ना मंजिरी तेच बोलतोय मी. आता मंजिरीला धक्काच बसतो, मला मिस फायर म्हणणारा राया आज मंजिरी म्हणून का बोलतोय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मंजिरी माझं तुझ्यावरती खूप प्रेम होतं, म्हणजे खूप प्रेम आहे आणि ते मी कायमच करणार आहे. पण लोक काय म्हणतात माहिती आहे, या प्रेमासाठी रायाने कितीतरी वेळा जीव संकटात घालून तुझी मदत केली. तुझ्यामुळेच तर आज हा राया चांगला माणूस बनलाय. तुझ्यामुळे मी त्या गुंडगिरीतनं बाहेर पडलो. तुझ्या प्रेमासाठी मी आससलो होतो, पण बास, आता तुझ्या प्रेमाची भीक मी तुझ्यासमोर कधीच मागणार नाही. कारण या रायाला नकोय ते प्रेम. कारण या रायाच्या प्रेमाचा, त्याच्या भावनांचा सगळा खेळ मांडलाय मंजिरी तू. त्यामुळे आता बास, मी कधीही तुझ्यासमोर प्रेमाची भीक मागणार नाही मंजिरी. मला नकोय ते प्रेम. हा राया आजपासून एकटाच राहणार आणि एकटाच जगणार, त्याला कुणाचीही गरज नाही आहे. आणि हे बघ मंजिरी, मी तुझ्यावरती खूप प्रेम केलं, अफाट प्रेम केलं, पण माझ्या मनात असा वाईट हेतू कधीच नव्हता. कधीच वाईट हेतू मी मनात ठेवला नाही, कारण मला फक्त तुझी साथ हवी होती मंजिरी. पण जाऊ दे, तुला नाही द्यायची ना माझी साथ. तू कितीतरी वेळा माझं मन दुखावलं आहे, पण आता माझं मन तुटून गेलं आहे. त्यामुळे मंजिरी, आता मला तुझ्या प्रेमाची, तुझ्या साथीची गरज नाही आहे. मी एकटा राहू शकतो. आता लगेच जीजी येऊ लागते, ऐकलं मंजिरी, अगं रायाचं मन दुखावलं आहे, मन तोडलं आहे तू त्याचं, त्यामुळे बाद झालं. इथून पुढे रायाला त्रास देणं बंद कर, असे म्हणत आता राया लगेच आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस रायाच्या पाठोपाठ जीजी आतमध्ये निघालेली असते. तेव्हा मंजिरी जीजीला थांबवते आणि मग ती, जीजी माझं ऐक ना गं, माझं ऐकून तरी घे, मला माहिती आहे माझं चुकलं आहे, पण प्लीज माझं ऐकून घ्या ना तुम्ही. आता जीजी काही न बोलता रागातच आतमध्ये निघून जाते. तेव्हा मंजिरी नानांजवळ येते आणि मला लागते, नाना तुम्ही तरी. नानाही काही न बोलता आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस मंजिरी आता रुजिताजवळ येते आणि रुजिताला म्हणू लागते, रुजिता तू तरी समजावून सांग ना गं. पण रुजिताही काही न बोलता निघून जाते. मंजिरी मात्र रडू लागते आणि मला लागते, हे सगळं काय होऊन बसलं आहे, माझी जवळची माणसं सगळी माझ्यावरती रागवलीत, आता मी पहिल्यासारखं सगळं कसं तयार करू, हे कसं समजावून सांगू यांना, खरंच माझं चुकलं आहे, मी असं नव्हतं करायला पाहिजे, असा विचार आता मंजिरी करू लागते. तर इकडे आता शशिकला घोरपडेच्या घरी आलेली असते. आता शशिकलाच्या गळ्यात जो शशिकलाचा श घातलेला असतो ना, तो आता तिने काढलेला असतो आणि एकटक त्याकडे बघत असते. आता मात्र जयला काय बोलावं काय नाही काही सुचत नसतो, कारण खरंच त्या म्हातारीने म्हणजे जीजीने शशिकलाला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं ना. तेवढा लगेच आता शशिकलाला मात्र मंजिरीने कसं तिला हात धरून बाहेर ओढत आणलं, कसं अंगणात ढकलून दिलं, जीजीने कसे तिचे कानामागे वाढल्या, हे सगळे काही क्षण आठवत असतात. त्यामुळे शशिकलाचा राग आता अनावर झालेला असतो. तिला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. त्याच वेळेस लगेच तो क्ष आता असा आपल्या हातात खुपसवणार, असा बुक्का मारणार तेच लगेच जय तिचा हात पकडतो आणि म्हणू लागते, शशिकला अगं वेड लागलाय का? अगं का स्वतःच्या जीवावरती उठली? अगं असा वेडेपणा करू नये. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय करू मग मी, काय करू? आजचा हा दिवस आणि हा क्षण मी कधी विसरू शकत नाही. हा, त्या म्हातारीने आज माझ्या स्वाभिमानाला ठेच पोचवली. आज त्या म्हातारीने मला धक्के मारून, माझ्या कानफडात मारून मला घराबाहेर काढलंय. हे खूप मोठं चूक केली तिने. अरे काय करू मग मी आता? तेव्हा जय म्हणू लागतो, आधी चुकायचं आणि मग मग स्वतःच्याच जीवावरती उठायचं. कोणी सांगितलं एवढं सगळं करायचं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय उगाच तू माझ्या डोक्यात जाऊ नको. आधीच माझं असं डोकं सटकलंय ना, असं वाटतंय ना स्वतःचा जीव घ्यावा. त्याच वेळेस शशिकलाचं लक्ष टेबलवरती बंदूक असते, त्या बंदुकीकडे जातं. शशिकला पटकन आता जयच्या हातनं आपला हात हिसकावते आणि त्या बंदुकीकडे येते. त्याच वेळेस इकडे आता हॉलमध्ये राया बसलेला असतो. तेव्हा नाना आणि जिजा रायाजवळ येतात आणि म्हणू लागतात, राया तू टेन्शन घेऊ नको, हे बघ जे झालं ते सगळं काही विसरून जा. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो राया, आजपर्यंत तुझ्या मनाला खूप दुखापत झाली, तुझं मन खूप वेळा तुटलंय, पण राया आता बास, आता तू तुझं आयुष्य नव्या जोमाने सुरुवात कर. कसं आहे राया, तुला या घराची आमची जबाबदारी पार पाडायची, तुझ्या पाठीमागे खूप कामं असणार आहे, त्यामुळे तुला या सगळ्यातनं सावरावंच लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, हे जे बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तुला या सगळ्यातनं बाहेर निघावंच लागेल, कारण तुला आता आमची जबाबदारीसुद्धा पेलायची बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी नाना तुम्ही बोलतायत ते मला पटतंय, पण या कठीण प्रसंगातनं बाहेर पडण्यासाठी मला खूप वेळ लागणार आहे. मी कसा पडू शकतो या प्रसंगातनं बाहेर, मला ना तेच कळत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया कारण तू हुशार आहे, समजूतदार आहे, तुला या सगळ्यातनं बाहेर पडावंच लागेल. तुझं मन कुठेतरी रमेल असं तुला काहीतरी करावं लागेल. थांब एक मिनिट, मला तुला काहीतरी द्यायचे राया, असे म्हणून जीजी लगेच आता कपाट उघडून त्यातनं काहीतरी आणत असते. आता नाना आणि राया जीजीकडे बघत असतात. तर इकडे शशिकला आता ती बंदूक हातात घेते आणि लगेच आपल्या कपाळाला लावते आणि लागते, मरणार आज ही शशिकला आपला जीव देणार, बास आता संपलं सगळं, असे म्हणून ती गोळी झाडणार. ते जय येतो आणि पटकन तिच्या हातनं बंदूक हिसकावू लागतो. शशिकला डोक्यावर पडल्यासारखं करू नको, जाशील ढगात, मरशील कायमचं, हे बघ तुला असं करून जमणार नाहीये, शशिकला सोड बंदूक, असे आता जय म्हणत असतो. पण शशिकला काय ऐकायला तयार नसते, कारण एखाद्या पिसाळ्या कुत्र्यासारखी तिची गंमत झालेली असते, तिला काय करावं काही सुचत नसतो. आता शशिकला जोरजोरात बंदूक ओढत असते. जयने आता ती बंदूक आपल्या हाताने घट्ट दाबून धरलेली असते. त्याच वेळेस शशिकलाकडनं आता त्या बंदुकीचा जो रॉड असतो तो ओढला जातो. आता त्यातनं गोळी लगेच बाहेर येते. त्याच वेळेस ती गोळी आता जयच्या हाताला घासून जाते. जयच्या हातातनं रक्त निघालेलं असतं. तेव्हा लगेच जय लागते, ए मूर्ख बाई, अगं माझ्या जीवावरती उठलीस की काय? अगं सोड बंदूक म्हटलं तरी ऐकायला येत नाही का? मूर्ख नाही तर बघ किती रक्त निघणं. अगं माझ्या जीवाशी का खेळते तू? अगं आधी चुकायचं आणि मग असं वेड घालून बसायचं. तेव्हा लगेच शशिकला लागते, ए जय, तू मला काही बोलू नको हं. उगच मला काही बोलू नको. चुका कुणाकडनं होत नाही रे. मी चुकले म्हणून मला बोलतो. तुझे प्लॅन फेल जात नाही का? दरवेळेस प्लॅन करतो पण फेलच जातात ना. तेव्हा लगेच जय लागतो, मग मी असं मरण्याचं नाटक नाही करत. अगं हे बघ, असं मरून काही होणार नाही आहे. त्या राया मंजिरीने तुला एवढा त्रास दिलाय ना, मग तुलाही त्यांना तेवढाच त्रास द्यावा लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, देणार, पण आता माझा प्लॅन फसलाय जय, आता बारी तुझी आहे, आता तुझी वेळ आहे. तुला असा प्लॅन करायचा आहे ना, त्या रायाला संपवायचं आहे. मागच्या वेळेस तू सगळं काही बंदोबस्त करून त्या रायाला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण जय आता तुला त्यापेक्षाही भयानक प्लॅन करायचा आहे आणि या प्लॅनमध्ये तो राया संपलाच पाहिजे, म्हणजे संपलाच पाहिजे. मग त्या मंजिरी आणि म्हातारीची वाट लागेल. तेव्हा लगेच जय लागतो, होणार शशिकला, असंच होणार, तो राया संपणार. आता त्या रायाला हा जय घोरपडे त्याच्या घरात घुसून मारणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, आज त्या रायाची साथ होती म्हणून त्या म्हातारीने एवढं मोठं पाऊल उचललं. या शशिकलाला धक्के मारून घराबाहेर पाडले, पण सोडणार नाही मी त्या सगळ्यांना. ही शशिकला काय नावाची चीज आहे ना, हे त्यांना लवकरच समजेल, असे म्हणत आता शशिकला मात्र खूपच भडकलेली असते. तर इकडे जीजी आता दुकानाची चावी घेऊन येते आणि रायाच्या हातात देते आणि लागते, राया ही दुकानाची चावी, आजपासून दुकानाची जबाबदारी तुझी, तुला दुकान सांभाळायचे. आणि राया, या सगळ्यात जर तुझं मन रमलं ना तर तू या कठीण प्रसंगातनं लवकरात लवकर बाहेर निघशील. तेवढ्यात मंजिरी आता जेवणाची ताटं घेऊन आलेली असते. आता मंजिरीने नाना जीजीचंही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे जीजी जे काही बोलते ना ते अगदी बरोबर आहे, तुझं अगदी छान मन रमून जाईन दुकानात. आणि माहिती आहे मला राया, तू दुकान अगदी व्यवस्थित सांभाळशील. तुला खरंच कोणतंही काम सोपवलं ना तरी तू ते योग्य पद्धतीनेच पार पाडतोस, त्यामुळे तू दुकानही नीट सांभाळशील. आणि तसंही राया, आता मला घरची जबाबदारी बघावी लागेल ना, नाना जीजींची काळजी घ्यावी लागेल ना. नाना जीजी मात्र रागानेच आता मंजिरीकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना जीजी चला पटकन, आता दोन दोन घास खाऊन घ्या बरं, चला पटकन, असे म्हणत आता ती टेबलवरती ताटं ठेवते, पण कोणीही काही बोलत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाना अहो असं काय करताय, मला माहिती आहे माझं चुकलं आहे, पण माझ्याशी असं बोलणं तोडू नका हो, मला तुमच्यापासून असं तुटक करू नका, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय, मला कुठेही जायचं नाही, मला इथेच राहायचं आहे. हे बघा मी चुकले मला मान्य आहे, पण प्लीज एकदा मला माफ करा ना, मी पुन्हा अशी चूक कधीच करणार नाही. ही शेवटची चूक असेल. प्लीज नाना जीजी मला माफ कराल? हे घ्या नाना, चला पटकन जेवण करून घ्या. पण नाना आता नकार देतात आणि बाजूला तोंड फिरून बसतात. आता लगेच मंजिरी ताट घेऊन जीजीजवळ येते आणि लागते, जीजी अगं तू तरी मला समजून घे ना गं, प्लीज खाऊन घे ना, असं नको ना करू, असा रुसवा नको ना धरू गं तुझ्या मंजिरीवरती. तेव्हा मात्र जीजी आता बाजूला तोंड फिरवते आणि गप्प बसलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया तू. राया लगेच तिकडनं उठून आता निघून जातो. आता मात्र मंजिरीला काय बोलावं काही सुचत नाही. जीजी निघालेली असते तेव्हा मंजिरी लगेच जीजीला थांबवते आणि लागते, जीजी अगं एक डाव माफ कर ना गं तुझ्या या मंजिरीला. हे बघ जीजी, मला माहिती आहे माझं चुकलं, मी त्या लोकांचं नव्हतं ऐकायला पाहिजे, पण जीजी अगं मला माझी चूक सुधारण्याची एक संधी तरी दे प्लीज जीजी, असं नको गं करू. मी या घराशिवाय तुमच्याशिवाय नाही राहू शकत. माझा जीव म्हणजे तुम्ही आहात गं आणि तुमच्याशिवाय मी नाही राहू शकत. त्यामुळे प्लीज मला असं तुमच्यापासून तुटक करू नका. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हे सगळं कळतंय ना मंजिरी तुला? अगं मग आम्ही पण नाही राहू शकत तुझ्याशिवाय. अगं तू आमची लेक आहे लेक, एका लेकीशिवाय आईबाप नाही राहू शकत हे तुलाही माहिती आहे चांगलं. मग का तू दरवेळेस शशिकला त्या घोरपडेच्या बोलण्यात येते आणि का रायाचं मन दुखावते? हे बघ, रायाचं मन इतकं तुटून गेलं ना की या सगळ्यातनं तो बाहेर निघूच शकत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नानाजीजी हे बघा तुम्ही रायाची नका काळजी करू, मी त्याच्याशी बोलते, त्याची मनधरणी करते आणि त्याला समजावते. प्लीज तुम्ही त्याची टेन्शन घेऊ नका, पण प्लीज तुम्ही दोघे माझ्याशी असं वागू नका ना, मला एवढं तरी तुटक नका ना करू, मी नाही जगू शकत तुमच्याशिवाय. असे म्हणत आता मंजिरी पटकन जीजीजवळ येते आणि लागते, जीजी तुझ्या मंजिरीच्या हातनं एक घास तरी खाऊन बघ की, खा की जीजी. आता लगेच मंजिरी जीजीला भरवत असते. जीजी मात्र आता रागानेच मंजिरीकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गावातील आता काही लोक मंजिरीकडे आलेले असतात. म्हणजे मंजिरीच्या घरी राया असतो ना, राया आणि मंजिरी दोघे अंगणात बोलत असतात. मंजिरी रायाची समजूत काढण्याची प्रयत्न करत असते. तेवढ्यात लगेच आता राया म्हणू लागतो, सरपंच तुम्ही आज इकडे कसं येणं केलं, काही काम होतं का? तेव्हा लगेच गावातील काही लोक म्हणू लागतात, हो कामच होतं राया तुझ्याकडे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसलं काम, कशासाठी आलायत, एवढं काही अर्जंट आहे का? तेव्हा लगेच सरपंच म्हणू लागतो, हो राया आता आपल्या गावाच्या बाजूने तुला खेळायचे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय खेळायचे म्हणजे कसला खेळ आहे? तेव्हा लगेच ते सरपंच म्हणू लागतात, चिखल गावातील चिखल कुस्तीत रायाला उतरायचे, पंढरपुराच्या वतीने राया आपल्या गावाकडून चिखल कुस्तीत उतरणार आणि राया तुला जिंकायचे बरं का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही राया हा खेळ खेळू शकत नाही, नाही नाही चिखलवाडीतील चिखल कुस्तीत केवढे पैलवान आहे तुम्हाला माहिती आहे ना, नाही रायाला नाही जमणार हे. तेव्हा लगेच आता मंजिरीला नकार देताना बघून लगेच राया लागतो, सरपंच तुम्ही म्हणताय ते मला पटतंय, पंढरपुराच्या वतीने हा राया खेळायला तयार आहे. मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोय तू, हे असं तू खेळू शकत नाही. अरे चिखलवाडीच्या चिखल कुस्तीत कसे पैलवान असतात हे तुला माहिती आहे ना राया, ते बघ मी तुला या कुस्तीत उतरू देणार नाही. तेव्हा लगेच राया लागते, ए मंजिरी कुठल्या हक्काने कुठल्या नात्याने थांबवते ग तुम्हाला? तू माझी बायको आहे म्हणून त्या नात्याने थांबवते का? का तू माझी प्रेमिका आहे? काय संबंध आहे तुझा माझ्याशी? कुठल्या नात्याने तुम्हाला थांबवते? नाही थांबणार हा राया. राया चिखलवाडीतल्या चिखल कुस्तीत उतरणार, जीवाची बाजी लावणार. आता मात्र मंजिरीने नकार दिलेला असतो, त्यामुळे रायाही खूप भडकलेला असतो, त्याचं मन तुटलेलं असतं. त्यामुळे मंजिरी नाही म्हणत असतानाही राया आता कुस्तीत खेळायला तयार झालेला असतो. पण मात्र या कुस्तीतनं राया जिंकणार आणि जीवाचा बदला घेण्यासाठी घोरपडे कसे प्लॅन करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.